अहो, आज तरी गेले होते का त्या एजंटकडे? होता का घरात? पैसे मिळणार आहेत की नाही?
यशोदा म्हणाली, अगं कसलं काय, तो एजंट कुठे गायब आहे कुणास ठाऊक. फोन सुद्धा लागत नाहीये त्याचा. घरी गेलो तर घराला कुलूप असतं. तो तर घरी नसतोच, पण त्याच्या घरचेही कुठे आहेत हे पण कुणाला माहीत नाहीये. रोज वीस एक वेळा तरी मी त्याला फोन लावतोय, पण कधीच लागत नाही. आणि चुकून लागलाच फोन तर तो उचलत नाही. काय करू काय करू काही कळत नाहीये मला. नरोत्तमरावांच्या डोळ्यात हे सर्व सांगताना पाणी होतं.
काय हो, कसं होणार आता? मुलीचं लग्न काही दिवसावर येऊन ठेपलंय. हातात पैसे नाहीयेत. सर्व पैसे डबल होतील या उद्देशाने त्या एजंटला दिले खरे, पण आता आपल्या हातात काहीच नाहीये. एवढे लाखो रुपये आपले अडकलेत, ते जर नाही मिळाले तर काय करणार? कसं होणार माझ्या मुलीचं लग्न? मला काहीच कळत नाहीये हो, करा ना काहीतरी, नाहीतर या टेन्शनमुळे मी जीव देईल.
असं म्हणत यशोदाताई रडत रडत किचनमध्ये शिरल्या. नरोत्तम आणि यशोदा आणि त्यांची कन्या स्नेहा असं त्यांचं सुखी कुटुंब. नरोत्तमराव कधीच कुणाच्या अध्यात मध्यात नव्हते. एवढी वर्ष नोकरी करून स्नेहाला त्यांनी लहानाचं मोठं केलं. मुलीचं लग्न करायचं आहे म्हणून त्यांनी आपला सर्व पी एफ काढून काही सेव्हिंग केलेली रक्कम सुद्धा एकत्र केली. असं करत पाच लाख रुपये त्यांनी जमवले होते. मुलीच्या लग्नासाठी एवढे पैसे कमी पडतील म्हणून ऑफिसमध्ये लोनसाठी सुद्धा अप्लाय करून तिथून दोन लाख रुपये काढले होते. अशातच त्यांच्या कानी एक खबर पडली. बाजूच्या गावात एक युवक पैसे डबल करून देतो. आपण एक कॉईन द्यायचा. एक कॉईन म्हणजे तेहतीस हजार रुपये. मग पन्नास दिवस या एका कॉईनचे म्हणजे तेहतीस हजाराचे पन्नास हजार मिळतील. असे तुम्ही कितीही कॉईन टाकू शकता. जेवढे कॉईन लावाल तेवढे जास्त पैसे परत मिळतील, तेही अवघ्या पन्नास दिवसात. नरोत्तमरावांना हे सर्व ऐकूनच हसू आलं. असं कधी असतं का, हा फ्रॉड आहे म्हणत त्यांनी या गोष्टीकडे पाठ फिरवली. एक दोन महिने झाले गावात हा कॉईन प्रकार खूप वाढला. जो तो व्यक्ती यामध्ये गुंतवणूक करत होता. रोज कानी गोष्टी पडत होत्या. कुणी गाडी घेतली, कुणी सोनं केलं, कुणी नवीन घर बांधतोय तर कुणी जुन्या घराची डागडुजी करतोय. हे पाहून नरोत्तमरावांनी पण एका एजंटला पकडलं. तो गावातलाच असल्याने ते त्याच्यावर विश्वास ठेवू शकत होते.
काय रे सुरेश, सर्व लोक पैशात खेळतायत. नाही, दोन तीन महिने झाले पाहतोय. नक्की काय आहे रे हे? नाही, काही scam तर नाहीये ना? मिळतात नाच खरंच पैसे की उगाच लोकांनी अफवा पसरवली आहे? नरोत्तमराव म्हणाले. अहो नरोत्तम मामा, अहो तुम्ही आहात कुठं अजून? एकही पैसा लावला नाही का तुम्ही अजून? अहो लोक खूप महिने झाले पैसे कमवत आहेत. आपल्या गावात तर गाड्या पार्किंग करायला पण जागा कमी पडेल एवढ्या नवीन गाड्या आल्यात. लोक श्रीमंत होत आहेत आणि तुम्ही कसे मागे राहिले अजून? तरी मागे मी तुम्हाला म्हटलं होतं दोन महिन्यापूर्वी, लावा एक दोन कॉईन तरी. विचार करा, दोन कॉईन लावले असते म्हणजे सहासष्ट हजार, तर आता पन्नास दिवसात तुम्हाला एक लाख मिळाले असते. तुम्ही कुठं माझा ऐकता, फक्त घाबरता, सुरेश म्हणाला. अरे सुरेश, तुला तर माहितीये बाबा, आपला सर्व मेहनतीचा पैसा असे टाकले आणि काही झालं आणि पैसे बुडाले मग त्याची तर भीती वाटते ना रे. पण लोकांचं हे असं सगळं पाहून आणि तुझं एवढं बोलणं ऐकून वाटतंय टाकावे पैसे. हे किती पैसे टाकू, म्हणजे किती कॉईन टाकू? नरोत्तमराव म्हणाले. अहो मी तर सांगतोय जेवढे आहेत तेवढे टाका, अजिबात वेळ वाया घालवू नका. पन्नास दिवस जे पैसे लावाल तसे डबल मिळतील. मी तर सांगतोय दहा कॉईन लावा तुम्ही. दहा कॉईन म्हणजे तुम्ही तीन लाख तीस हजार रुपये मला द्याल, मग पन्नास दिवसात मी तुम्हाला पाच लाख रुपये देईन, म्हणजे एक लाख सत्तर हजार रुपये तुम्हाला मिळतील. आणि घाबरू नका हो मामा, तुम्ही आपलेच आहात ना. लोकांना मी पन्नास दिवसात पैसे देतो, तुम्ही जवळचे आहात ना म्हणून तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस दिवसात देईन. श्रीमंत करतो तुम्हाला, काळजी करू नका मामा. हा, सुरेश म्हणाला. हे ऐकून तर छान वाटतंय रे. एक खरंच मिळतील का एवढे पैसे? ए, असं झालं तर माझ्या मुलीचं लग्न मी थाटामाटात करेन हो. पण नक्की हे पैसे डबल करून देतोय कोण आणि कोण आहे हा माणूस? आपल्या ओळखीतला आहे का रे? नरोत्तमराव म्हणाले. अहो पैसे मिळतात काय विचारता? आता सांगितलं ना की गावात पहिले असाल तुम्ही जे इतक्या उशिरा इन्व्हेस्ट करताय. अहो किती लोक नवीन गाड्या घेतायत, सोनं घेतायत, एवढा पैसा आला कुठून? अहो इथून तर आला. अहो आपल्या तालुक्यातल्या मोठमोठ्या लोकांनी पण इथं पैसे गुंतवलेत आणि खूप पैसे कमवलेत. आपला दादा देव माणूस आहे, देव माणूस. काहीच काळजी करू नका, सर्व पैसे परत मिळतील तुम्हाला. आणि चुकून झालीच काही फसवणूक तर दादानी पाचशे कोटी वेगळे बाजूला काढून ठेवलेत, त्यातून तो तुमच्या सर्वांचे पैसे देणार, पण कुणाचे पण बुडवणार नाही. हा, सुरेश एजंट म्हणाला. ठीक आहे, मी तुला घेऊन येतो रात्री तीन लाख तीस हजार रुपये. सर्व लोकांचं भलं होतंय तर मग माझ्याही मुलीचं लग्न मला हवं तसा करता येईल ना रे, असं म्हणत नरोत्तमराव घराकडे निघाले.
अगं ऐकतेस का? सुरेश भेटला होता. तो गावातला एजंट पैसे डबल करून देतो ना तो. हो. माझा विचार आहे दहा कॉईन टाकायचे. काय वाटतं तुला, टाकू का? फक्त काहीच दिवस, मग पैसे येतील आणि स्नेहाला चांगलं मंगळसूत्र करता येईल ग, नरोत्तमराव म्हणाले.
मी हे तुम्हाला आधीच सांगणार होते, आपण पण टाकूया पैसे. आजूबाजूच्या सर्वांनी टाकलेत, पण तुम्हाला कसं सांगणार म्हणून घाबरत होते. पण ऐका ना, मी सुद्धा जमा केलेले पैसे म्हणजे दोन कॉईन सहासष्ट हजार टाकले होते. हे बघा, सकाळीच मला एक लाख रुपये देऊन गेला एजंट.
यशोदा उत्साहानं सर्व बोलून गेली. नाही, मला किती दिवस वाटत होतं तू काहीतरी लपवतेस माझ्यापासून, पण हे असेल त्यामागचं कारण हे नव्हतं वाटलं हो. चल ठीक आहे, आपल्याला पण पैसे मिळाले ना, मग मी दहा कॉईन टाकतो, रात्रीच सुरेशला पैसे देऊन येतो, नरोत्तमराव म्हणाले.
अहो दहा नका, माझे पण आता दोन कॉईन टाकले होते ना, त्यात एक कॉईन आले मला, मग मी देते तीन कॉईन टाकायला, पैसे बाकी तुमचे. दहा कॉईन टाका म्हणजे सर्व मिळून चार लाख तीस हजार रुपये द्या त्याला. फक्त पन्नास दिवस वाट पाहिली की आपल्याला सहा लाख एकावन्न हजार रुपये येतील. खूपच मस्त ना हो.
यशोदा म्हणाली. हो, म्हणजे सर्वच हिंमत दाखवतायत तर आपण पण करूया थोडीशी हिंमत. देऊन ठेव तुझे पैसे, मी रात्री जाऊन त्याला सर्व पैसे देऊन येतो, नरोत्तमराव म्हणाले. ठरल्याप्रमाणे नरोत्तमराव पैसे देऊन आले आणि सुरू झाला प्रवास पन्नास दिवस मोजण्याचा. प्रत्येक दिवस गावात कुणी नवीन गाडी घेत होता तर कुणी सोन्याची नाणी बनवत होता. लग्न समारंभ, हळदी मोठ्या धूमधडाक्यात वाजत गाजत होत होत्या. पाण्यासारखा पैसा लोक खर्च करत होते. अशातच कधी पन्नास दिवस निघून गेले कळलंच नाही. उद्या पैसे मिळणार होते म्हणून नरोत्तमराव आज खूप जास्त आनंदी होते. उद्या किती वाजता पैसे मिळतील यासाठी ते सारखा एजंटला फोन करत होते, पण फोन काही लागत नव्हता म्हणून थोडे का होईना ते अस्वस्थ दिसत होते.
बाबा, काय झालं? शांत आहात? सर्व ठीक आहे ना?
नरोत्तमरावांची मुलगी स्नेहा म्हणाली, काय नाही ग बाळा, हे आपलं असंच. आज लवकर आलीस कामावरून, नरोत्तमराव म्हणाले.
अहो बाबा, आईला सांगून गेले होते. लग्नाच्या साड्या पसंत करण्यासाठी सासूबाईंनी सोबत नेलं होतं, म्हणून थोडा उशीर झाला. पण ते जाऊ दे, तुम्हाला काय झालंय? का टेन्शनमध्ये आहात ते सांगा आधी.
स्नेहा म्हणाली.
अगं पोरी, ते कॉईनचे पैसे उद्या मिळणार आहेत आणि तो एजंट यांचा फोन उचलत नाहीये. यांना सांगून सांगून थकले, मिळतील पैसे, पण हे आहेत की माझे काहीच ऐकत नाहीयेत.
यशोदा म्हणाली.
बाबा, तुम्ही तिथे पैसे टाकलेत? मला बोलला सुद्धा नाही काही. आई तू तरी बोलायचं ना ग. पण मी सांगते काय गरज होती हे सर्व करायची? पुढे जाऊन काही झालं तर किती महागात पडेल ते. तुम्ही माझे का काहीच ऐकत नाही आहात? माझ्या सासू आणि सासऱ्याने पण बरेच पैसे टाकले त्याच्यात. पैसे कमवण्यासाठी हा शॉर्टकट चांगला नाही आहे आई बाबा.
स्नेहा रागातच म्हणाली. अगं पोरी, गावातली सगळीच लोक अनेक महिने पैसे टाकून पैसे कमवत आहेत, मग आलेली ही संधी आपण का गमवायची? तू नको काळजी करूस, हे सगळं आम्ही तुझ्या लग्नासाठीच करतोय. मस्त माझी पोर थाटा माटात तिच्या सासरी जाणार, नरोत्तमराव म्हणाले. अहो बाबा, असं म्हणत पुढे स्नेहा काही म्हणणार इतक्यात सुरेश एजंट घरी आला. हो सॉरी हा मामा, अहो यायला जरा उशीरच झाला. नाही घरातून निघालो आणि आठवलं मोबाईल तर घरीच विसरलो. मग पुन्हा घरी गेलो आणि धावत पळत आता तुमच्याकडे आलोय. हे घ्या तुमचे सहा लाख एक्कावन्न हजार रुपये, सर्व कॅश आहे, आत्ताच मोजून आणली. हे बघा वहीतून तुमचं नाव पण खोडून काढतोय मी. हा नाही दिले हा मामा तुमचे पैसे, बघा एकदा मोजून घ्या. हा चला येतो. हा हा असं म्हणत सुरेश हसत हसत घरातून बाहेर पडला. नरोत्तमरावांच्या डोळ्यात पाणी होतं. माझ्या मुलीचं लग्न आता मी वाजत गाजत करेन.
अहो ऐकता का, लग्नाला अजून तीन महिने बाकी आहेत. जर आपण हेच पैसे पुन्हा टाकले पन्नास दिवसासाठी तर दहा लाख रुपये मिळतील. मुलीचं लग्न चांगलंच होईल आणि आपल्या हातातही काही पैसे शिल्लक राहतील. तुम्हाला काय वाटतं?
यशोदे, ए मलाही वाटतंय परत टाकूया आपण पैसे. आणि माहित नाही का यावेळी भीती पण वाटत नाहीये मला. सर्व कसं चांगलंच होईल हेच डोळ्यासमोर दिसतंय, नरोत्तमराव म्हणाले. ठरल्याप्रमाणे आलेले पैसे नरोत्तमरावांनी एजंटला देऊ केले आणि पुन्हा पन्नास दिवसाचा प्रवास सुरू केला. यावेळी ते निश्चिंत होते, कारण दोन वेळा त्यांना पैसे मिळाले होते. पण नशिबात आज काहीतरी वेगळीच गोष्ट वाढून ठेवली होती. महाशिवरात्रीच्या एक दिवस अगोदर रात्री बातमी आली की जो माणूस पैसे डबल करून देतो त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही बातमी सर्वत्र पसरताच एकच गोंधळ उडाला. जो तो आपल्या आपल्या एजंटला फोन करून विचारू लागला, पण ते सर्व सांगत होते, आपल्या भाऊंची खूप ओळख आहे, ते येतील बाहेर, नका काळजी करू, अहो पैसे कुठंच जाणार नाही तुमचे. असं म्हणता म्हणता आज अनेक महिने गेले, पण पैसे काही अजून परत मिळाले नाहीयेत. गावातील लोकांचे अगदी सर्वांचे पैसे यात अडकलेत. हा आकडा एवढ्या कोटींचा आहे की कुणालाही हिशोब नाहीये.
पोलिसांनी त्या माणसाला अटक तर केली आहे, पण सर्व लोकांचे पैसे परत मिळतील का नाही हे अजून कुणालाच माहीत नाही. लोकांनी आपली आयुष्याची जमापुंजी तर कुणी आपली जमीन, सोनं गहाण ठेवून पैसे या scam मध्ये टाकलेत. आता सर्वच जन रिपीट आता सर्वच जनतेवर दोन वेळचं अन्न कसं खायचं अशी वेळ आली आहे.
अहो अहो, कसं होणार आपल्या मुलीचं लग्न? आपले सर्व पैसे तिथं अडकलेत. आता कसं लग्न करूया आपण तिचं? मला खरंच काहीच सुचत नाहीये.
यशोदा म्हणाली. काय करायचं काही कळत नाहीये यशोदे. कुठली दुर्बुद्धी सुचली आणि पैसे टाकून बसलो असं झालंय आता. पैसे मिळतील का नाही काहीच माहीत नाहीये. आपला एजंट गायब आहे, त्याला मी मेसेज करून सुद्धा ठेवला आहे, बाबा आम्ही दिलेली रक्कम तरी परत कर, बाकीचे पैसे नको आम्हाला. तर त्याचाही काही उत्तर दिलं नाहीये त्याने. लग्न जवळ येताच रिपीट लग्न जवळ येतंय, त्यात हिच्या सासऱ्याने सुद्धा लाखो रुपये टाकले होते, ते सुद्धा बुडाले. एवढी वर्ष तिनं आपल्याकडं गरिबी भोगली, आता तिथं जाऊन पण माझ्या मुलीच्या वाट्याला हीच गरिबी, असं म्हणत नरोत्तमराव जोर जोरात रडू लागले. स्नेहा पुढं सरसावली आणि म्हणाली,
बाबा नका ना रडू. तुम्हाला नाही कधी असं पाहिलं रडताना. तुम्ही माझे स्ट्रॉंग बाबा आहात ना. तुम्हीच तर आजपर्यंत शिकवण दिली आहे. कितीही मोठं संकट आलं तरी संपूर्ण हिमतीने त्याला सामोरे जायचं. बाबा, मी आपल्या घरी लहानपणापासून गरिबीत राहिले ना खुश एवढी वर्ष, मग तिथेही राहील की. तुम्ही नका काळजी करू. अश्रू पुसा पाहू आता. पैसे आले तर ठीक, नाही आले तर आहे ना तुमची मुलगी. काहीच काळजी करू नका.
असं म्हणत तिघेही रडू लागले. ही एक सत्य घटना आहे. हा scam होऊन आज दहा महिने झाले तरी कोणत्याच जनतेचे पैसे मिळाले नाहीयेत. जे जे एजंट होते ते सर्व फरार आहेत. अजूनही काही लोक सांगतात पैसे मिळतील, पण खरंच मिळतील का हा प्रश्न त्यांना रोज जगू देत नाहीये. रोज नोकरी करून हातात येणारा पगार आधीच गेलेला असतो, कारण प्रत्येकाने पैसे टाकले आहेत आणि काहींनी हे पैसे लोन काढून टाकले आहेत, त्यामुळे ई एम I भरून त्यांचे दिवस चाललेत. काही जनता या सर्व गोष्टींचा सामना करून आयुष्य जगते, तर काही मात्र खचून डिप्रेशनमध्ये गेलेत. पुढे काय होणार आहे, कसं होणार आहे, कोणालाच काही कल्पना नाही. मिळेल का या जनतेला न्याय? तुम्ही सुद्धा टाकलेत का पैसे? कमेंट करून नक्की सांगा. समाप्त. अभिवाचक शुभम पाटील आणि भाग्यश्री अवधूत पाटील. लेखक महेंद्र पाटील. आपलाच Patiljee, Aware उरण, Raigad.